हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर पाहू शकता इथे मी कोबी घेतलेला आहे. हो, कोबीचा एक गड्डा आहे, छोटा गड्डा आहे. तर त्याची आपण ही वरची कवच काढून टाकायचं हे दोन साईडचं. आणि हे छान बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. आज आपण कोबीची रेसिपी बनवणार आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. मैत्रिणींनो, मागच्या वेळेस मी कोबीची रेसिपी टाकली होती, पण त्याच्यात एकाने कमेंट अशी केली की तुम्ही काय असं वेगळं काय दाखवलं नाही, तर त्यामुळे मी आज थोडीशी वेगळी तुम्हाला भाजी दाखवणार आहे. तो कोबी आपल्याला छान असा पातळ बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोबीची भाजी ही कुणाला कुणाला आवडती ते पण मला सांगा कमेंट करून. कोबीचे भरपूर प्रकार आहे मैत्रिणींनो, कुणी पराठे पण बनवतो कोबीचे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला दुसरा पण कोबी कापून घ्यायचा आहे बारीक. ते छान कोबी आपला कापून झालेला आहे बघा. तर हे साईडला ठेवून मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. ते बटाट्याची आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे बघा वरची. तर अशा पद्धतीने मी सर्व साल काढून घेतलेली आहे बघा. तर हा बटाटा आपल्याला पातळ चिरून घ्यायचा आहे, जास्त जाड नाही ठेवायचा. कोबीच्या भाजीमध्ये बटाटा नाही टाकला तरी पण कोबी छान लागतो खायला. तर कुणाला कुणाला कोबीच्या भाजीमध्ये बटाटा टाकून आवडतो, कुणाला नाही आवडत, प्रत्येकाची आवड निवड असती. तर आज आपण बटाटा टाकून बघणार आहे. तर छान पातळ बघा असं चिरून घ्यायचं आहे, लई पण पातळ चिरायचं नाही, थोडं पातळ चिरायचं आहे, जेणेकरून आपला बटाटा भाजीमध्ये शिजन.
तर पाहू शकता बटाटा आपला चिरून झालेला आहे मैत्रिणींनो. तर बटाटा आपण आता एका ह्याच्यात टाकून घेऊया कोबीच्या ह्याच्यात. आणि कोबीची भाजी आणि बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, कोबी पण आणि बटाटा पण. इथे 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत बघा मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर ह्या बारीक छान चिरून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही मिरच्यामधून कट करून लांब लांब जरी टाकल्या तरी पण निवडायला बऱ्या पडतात त्या भाजीतून, किंवा अशा बारीक चिरून टाकल्या तरी पण चालतात. ते छान आपल्या मिरच्या बारीक कट करून झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लसूण पण बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. लसूण चिरून झाला आहे आपला छान. तर एक टमाटा घेतला आहे आपण, तुम्ही एक पण टाकू शकता किंवा 2 टमाटे पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर आहे. तर आपला हे टमाटा पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे. ते छान बारीक कट करून झालेला आहे बघा आपला टमाटा. तर आपल्याला त्याचबरोबर कोथिंबीर पण इथे चिरून घ्यायची आहे.
छान आहे कोथिंबीर हिरवीगार, ती पण आपण आता बारीक कट करून घ्यायची बघा. भाजीला टाईम नाही लागत मैत्रिणींनो, झटपट होती ही भाजी, शिजती पण लवकर. सकाळच्या घाईच्या कामामध्ये पण टिफिनला आपण करू शकता. पाहू शकता छान कोथिंबीर बारीक कट करून झालेली आहे आपली. इथे कढीपत्ता घेतला आहे, किती छान कढीपत्ता आहे बघा, फ्रेश एकदम. गॅस पेटून घेतला आहे आपण आता, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे मी आणि कढई आपली छान गरम झाली आहे. त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले, पाहू शकता तुम्ही. आणि तेल गरम झालं की जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान मस्त फुललं आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे, थोडा कढीपत्ता टाकून घेऊया आपण आणि थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे बघा, अर्धा चमचा. ते हे छान आपल्याला हलवून घ्यायचे, मिक्स करायचे सर्व. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली ती टाकून घेते आणि छान परतून घ्यायची आपल्याला हिरवी मिरची ही तेलावर. छान मिरची परतल्याच्या नंतर आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचं आहे बघा, बारीक मी कट करून घेतलेला एक टमाटा तो टाकून घेऊया आणि हे परत आपल्याला छान हलवून घ्यायचे. टमाटा पण आपला तेलावर छान परतला गेला पाहिजे. थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकूया तेलावर, ती पण छान परतून घ्यायची आहे बघा आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद टाकून घेते. अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे मी. तर हे सर्व आपल्याला छान हलवून घ्यायचे बघा. त्यानंतर आपल्याला इथे कोबी आणि बटाटा मी कट करून घेतलेला तो टाकून घेऊया.
ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, छान आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि एकदा परत भाजी छान हलवून घ्यायची. बघा, ही भाजी हलवल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक 5 मिनटं आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करून बघायचे भाजी झाली का, भाजी हलवायची. सर्व भाजी उलटी पालटी अशी करून घ्यायची छान. आणि परत एकदा आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे 1-2 मिनटं. वाफेव तेव्हाच कोबी शिजतो आणि बटाटा पण. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडलं तर छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर ही भाजी आपली बघा शिजली आहे, आपण चेक करूया. बटाटा पण छान शिजला आहे. थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकूया, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आपली भाजी. आणि एकदा परत आपल्याला भाजी छान हलवून घ्यायची बघा. आणि 2 चमचे आपल्याला फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. ह्यो भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे बघा. शेंगदाण्याच्या कुटाने कसं खायला खूप टेस्टी लागतो कोबी हो, त्याच्यामुळं थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून बघा तुम्ही. तर भाजी आपली मस्त झालेली आहे ही कोबीची. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया ही भाजी. मी तुम्हाला दाखवते काढून. पाहू शकता मस्त आपली भाजी ही झालेली आहे. तर चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.